कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.
पुढं पुढं हा बस करा चालू.
असं हो म्हणावं त्यांना.
आज आपण कर्जत पोलीस स्टेशन या ठिकाणी चोवीस तारखेला सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली जे चक्काजाम आंदोलन महाराष्ट्रभर होणार आहे, सर्व शेतकऱ्यांची कर्जमुक्ती सातबारा कोरा झाला पाहिजे यासाठी चोवीस तारखेला बच्चूभाऊंच्या माध्यमातून आपण कर्जत शिवाजी महा छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी चक्काजाम आंदोलन ठेवलेलं आहे. तरी मला सर्व कर्जत तालुक्यातील शेतकरी बांधवांना, सर्व दिव्यांग बांधवांना व सर्व पक्षातील सर्व कार्यकर्त्यांना कळकळीची विनंती आहे की आपले पक्ष, धर्म, जात हे सगळं बाजूला ठेवून आपण चोवीस तारखेला कर्जत छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी सकाळी आठ वाजता आपल्याला चक्काजाम आंदोलन करायचं आहे. हे चक्काजाम आंदोलन आठ ते दहा या दोन तास कालावधीत चालणार आहे. तरी मला सर्व शेतकरी बांधवांना, सर्व धर्म, सर्व जातीतील, सर्व सगळं सर्व पक्षातील लोकांना विनंती करायची की आपण कुठलाही मतभेद न ठेवता आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी आपण या ठिकाणी या चौकामध्ये चक्काजाम आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे. आज खरं तर आपण पाहतो की बाबा आज कर्जतमध्ये चांगल्या प्रकारे रथ भरलेला आहे. सर्वप्रथम मी सद्गुरू गोदड महाराजांच्या रथोत्सवामध्ये आलेल्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष असं स्वागत करतो व अशाच प्रकारे आपण सकाळी आठ वाजता चोवीस दिनांक चोवीस तारीख आठ वाजता आपण या चक्काजाम आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे. धन्यवाद.
कर्जत तालुक्यामधील गोदड महाराजांच्या ह्या रथाच्या यात्रेत सगळे भाविक भक्त आपले शेतकरी आलेले आहेत, त्यांचं सहर्ष स्वागत करते. आपल्या चोवीस तारखेला बच्चू भाऊंच्या मार्गदर्शनातून महाराष्ट्रभर आपल्या कर्जमाफीसाठी आंदोलन करणार आहेत. तर आपल्या कर्जत तालुक्यातील ह्या चौकामध्ये आपण आंदोलन करणार आहेत. तर आपण सगळा भेदभाव ठेवून, आपला सगळा पक्ष बाजूला ठेवून, आपण सगळे शेतकरी एकत्र येऊन आपण सगळ्यांनी सहभागी होऊन आपलं कर्जमाफी झालंच पाहिजे, असं सगळ्यांनी सहभागी होऊन सहकार्य केलं पाहिजे. तर सगळ्यांचं स कर्जमाफी ह्या सरकारने सुद्धा केलंच पाहिजे. असं सारखं पुढं उडवाउडवीचं उत्तर देऊन असं पुढं प आमच्या सगळ्या शेतकऱ्याला असं पुढं पळवून हे असं लांबवलं नाही पाहिजे. पूर्ण विचार करून लवकरात लवकर कर्जमाफी करून आमच्या शेतकऱ्याला लवकर न्याय द्यावा, एवढी प्रहार संघटनेच्या वतीने विनंती करत नाही तिथं.
हा, येत्या चोवीस तारखेला येत्या चोवीस तारखेला अ, शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भामध्ये बच्चूभाऊ कडू यांनी पुकारलेला जो बंद आहे चक्काजाम, तर तो आपल्या कर्जत या ठिकाणी आपल्याला चोवीस तारखेला करायचा आहे.
आश्वासन दिल ते बाबा.
त्यासाठी सर्व शेतकरी बांधवांना माझी नम्रतेची विनंती आहे की आपल्या हक्काच्या भांडणासाठी, आपल्या आपल्या उत्कर्षासाठी बच्चूभाऊ एवढं त्याग करीत आहेत, तर त्यांना एक समर्थन म्हणून आपल्याला जे शासनाने प्रत्येक वेळेस कर्जमाफीच्या बा- बाबतीमध्ये जे घोषणा आपल्याला फाशीवा घोषणा दिल्या होत्या, त्याच्यासाठी आपल्याला त्यांना कर्जमाफी करण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी आपल्याला कर्जत तालुका येथील शिवाजी चौक येथे चोवीस तारखेला चक्काजाम आंदोलन करायचं आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी आपली उपस्थिती दर्शवायची आहे.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.